नमस्कार मित्रांनो, मी श्रुती धामणे पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल Absolute Cinemaवर. मित्रांनो, गेल्याच वेळी आपण उंबरठा या चित्रपटाबद्दल माहिती घेतलेली. तुम्ही अजून जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक आहे, जरूर पहा. मित्रांनो, आज सुद्धा आपण अशाच एका सिनेमाबद्दल बोलणार आहोत. त्याचं नाव आहे Parched. Parched हा सिनेमा राजस्थानमधील एका काल्पनिक गावात घडतो. या गावातलं राहणीमान आधी आधी सोपं वाटतं, पण जसं जसं आपण पुढे जातो तसं तसं कळतं आणि अस्वस्थ वाटायला लागतो. Parched हा सिनेमा सगळं वास्तव आपल्याला एकदाच समोर नाही आणत, ते हळूहळू आपल्या समोर वास्तव मांडत जातं. हे गाव अशा नियमांवर चालतं जे पिढ्यानपिढ्या बदललेलं नाहीये. इथे कोणीच प्रश्न विचारत नाही, कारण सगळ्यांनाच माहिती आहे प्रश्न विचारले तर त्याची किंमत मोजावी लागेल. इथे लग्न म्हणजे सोबत नाही, तर नियंत्रण, तडजोड आणि समाजाची मान्यता आहे. सिनेमातली कथा ही तीन स्त्रियांभोवती फिरते, राणी, लज्जो आणि बिजली. राणी ही एक विधवा स्त्री आहे जिने एकटीनेच आपल्या मुलाला मोठं केलंय. तिला माहिती आहे समाजातल्या ज्या प्रथेने तिला सगळ्यात जास्त त्रास दिलाय ती म्हणजेच हुंड्याची प्रथा. पण ती सुद्धा आपल्या मुलाच्या लग्नात हुंडा मागतेच. सिनेमा याबाबत तिचं समर्थन करत नाही, पण तिला दोषीही ठरवत नाही. राणी आपल्याला एक अस्वस्थ करणारं सत्य दाखवते. कधीतरी सगळेच अन्याय करणारे लोक हे खलनायक नसतात, परिस्थिती त्यांच्याकडून ते करवून घेत असते. आपल्या या सिनेमातलं दुसरं पात्र आहे ते म्हणजे लाजो. ला-, लाजूचं लग्न म्हणजे शांतता आणि रोजची हिंसा. ती गरोदर राहत नाही यामुळे तिच्यावर सगळा दोष टाकला जातो. तिच्यावर होणारा छळ हा इथे सामान्य मानला जातो. Parched जे काही दाखवतं त्यापेक्षा ते जे दाखवत नाही हे जास्त त्रासदायक आहे, कारण कधीतरी काही वेदना या शांततेत जास्त समजतात. या सिनेमातलं तिसरं पात्र आहे ते म्हणजे बिजलीचं. बिजली एक अशी मुलगी आहे जी गावाच्या व्यवस्थेबाहेर आपल्या मनाने जगते. ती नाचते, सादरीकरण करते आणि स्वतःच्या अटींवर कमवते. जे लोक तिला पाहायला येतात तेच लोक नंतर तिला पाहून दोष द्यायला लागतात. Parched बिजलीच्या कॅरेक्टरमधून आपल्याला एक प्रश्न विचारतो, प्रतिष्ठा ठरवण्याचा हक्क नक्की कोणाचा? सिनेमात मोठे मोठी भाषणं नाहीयेत, काही छोटे छोटे क्षण आहेत, पण तेच प्रभावशाली दिसतात. या सिनेमाचा आधार म्हणजे या तिघींची मैत्री. ही मैत्री बंडासाठी केलेली नव्हती, ती केलेली केवळ फक्त दिलासासाठी. या सिनेमात गप्पा, हसू आणि नकळत केलेला विरोध हेच आपल्याला या सिनेमात पाहायला मिळतं. Parched हा सिनेमा दोन हजार पंधराला बनूनही भारतात सेन्सॉरमुळे दोन हजार सतराला रिलीज झाला. Parchedचं इंटरनॅशनल प्रीमियर दोन हजार पंधराला झालं. अनेक फिल्म फेस्टिवलमध्ये त्याला स्टँडिंग ओवेशन मिळाले होते. हा सिनेमा मनोरंजनासाठी नाहीये, तो स्वीकारण्यासाठी आहे. Parched लक्षात राहतो कारण तो कुठलाही गोंगाट करत नाही, तो प्रामाणिक आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि अशाच सिनेमाबद्दलचे इंटरेस्टिंग फॅक्ट्स जाणून घेण्यासाठी Absolute Cinemaला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढल्या सिनेमासोबत. नमस्कार.